झटपट असं नाश्त्यासाठी डोसा किंवा उत्तप्पा करण्यासाठी मी जे डोस्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे, हे पीठ जे मी बनवताना 2 वाट्या तांदूळ घेतलेलं, उडदाची डाळ अर्धी वाटी आणि 1 चमचाभर मेथ्या, ह्यांना मी 3 ते 4 तास भिजत ठेवलेलं, त्यांना मी मिक्सरमध्ये वाटून घेतलंय आणि ओव्हरनाईट ह्याला म्हणजे रात्रभर ठेवलं या पिठाला चांगलं फुलण्यासाठी. हे बघा कसं जाड असं फुललेलं आहे. या पहिलेही मी इडलीचं जे पीठ करण्यासाठी मी पूर्ण दाखवलंय, तुम्ही ते पण बघू शकता. तर हे डोस्याचं पीठ घेतलंय, मीठ, कोथिंबीर आणि उत्तप्पा जर करताना ऑनियन उत्तप्पा करण्यासाठी मी कांदे जे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत. पूर्ण पिठामध्ये मी मीठ घालून नाही घेतलंय, जेवढं मला डोसा आणि उत्तप्पा करायचा आहे तेवढं मी पीठ साईडला काढून घेईल आणि तेवढ्याच ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेईल. जसं लागेल तेवढ्याच पिठामध्ये आपण तेव्हाच मीठ घालायचं, अगोदर मीठ घालून ठेवायचं नाही. ह्यात मी सोडा नाही वापरलाय कारण आपण मेथ्या घातल्या तर त्याच्याने चांगली जाळीदार चांगला फुललेला आहे, त्यामुळे मी सोडा नाही घातलेला आहे. पहिले ऑनियन उत्तप्पा करण्यासाठी मी तवा गॅसवर गरम करून घेतला. आता ह्यावर मी ओला कपडा मारून घेते. तवा गरम करताना मी जो गॅस फास्टवर ठेवलेला, आता मीडियमवर ठेवलाय. आता यात मी आपल्या डोस्याचं पीठ घालून घेते. 2 चमचेभर मी डोस्याचं पीठ घालून घेते. तव्यावर ह्याला चांगलं पसरवून घेते. आता यात मी लाल तिखट घालून घेते. आपण जर बारीक कांदा कापून घेतलाय त्याला सगळीकडे टाकून घेते. कोथिंबीर घालून घेते सगळीकडनं. ह्यावर तेल थोडंफार सोडून घेतेय. तुम्ही या बदली तुम्ही बटर पण घालू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्ही काय बटर घालू शकता, नाहीतर तेलही घातलं तरी चालेल.
गॅस जो आहे मी जसं सांगितल्याप्रमाणे आता एकदम मीडियमवर ठेवलेला आहे. आपला उत्तप्पा खालून सुटसपर्यंत मी जो आहे एका साईडनी चांगला त्याला शेकून घेतलेला आहे. आता ह्याला मी पलटी मारून घेते. आता दुसऱ्या बाजून पण मी चांगला शेकून घेतलेला आहे ह्याला. बघायला गेलं तर 2 मिनिटापर्यंत मी शेकून घेतलेला आहे. हे बघा, आपला ऑनियन उत्तप्पा आता रेडी झालेला आहे. आता याला मी तव्यावरनं काढून घेते. अशाच प्रकारे मी सगळे उत्तप्पा जे आहे ऑनियन उत्तप्पा करून घेते. आता साधा डोसा करण्यासाठी पण मी तव्यावर आता ओल्या कपड्याने मी एकदा पुसून घेईल. आता यात मी डोस्याचं पीठ घालून घेते. त्याला सगळीकडे पसरवून घेते चांगलं. बघा आपल्या डोसाला कशी चांगली जाळी आलेली आहे. आता एका साईडनी चांगलं मी डोस्याला चांगलं शेकून घेतलंय. तव्यावरनं डोसा असा सेपरेट निघत नाही, त्या मी असं शेकून घेतलाय. आता आपला एका साईडनी चांगला शेकून झालेला आहे, त्याला मी पलटी मारून घेते.
दोन्ही साईडनी जसं मी सांगितल्याप्रमाणे जर बघायला गेलं टाइम तर 2-2 मिनिटापर्यंत मी दोन्ही साईडनी तव्यावर शेकून घेतलेला आहे डोस्याच्या पीठला. नॉनस्टिक पॅन वापरल्यामुळे, तवा वापरल्यामुळे आपल्याला तेलाचीही गरज लागत नाही आणि झटपट असा आपला डोस्याची रेसिपी म्हणजे डोसा खायला रेडी होऊन जातो. आपला डोसा झालेला आहे, त्याला मी काढून घेते. मी दुसरा देखील डोसा करून घेते. जसं सांगितल्याप्रमाणे ओल्या कपड्याचा म्हणजे पाण्याचा हात मारून घेतलाय. आता डोस्याचा पीठ टाकून घेते. डोशाच्या पिठाला सगळीकडनं चांगलं फिरवून घेते, पसरवून घेतेय. जोपर्यंत डोसा तव्याकडनं असं सुटत नाहीये तोपर्यंत मी त्याला त्या साईडने शेकून घेते. चला आता मी पलटी मारून घेते. असंच आपला झटपट जाळीदार असा डोसा पण खायसाठी रेडी झालेला आहे. ह्याला पण मी आता काढून घेते तव्यावरनं. डोसा आणि उत्तप्पा बरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. या चटणी बनवण्यासाठी मी सुकं खोबरं घेतलं, याबदली तुम्ही ओलं खोबरं पण वापरू शकता. शेंगदाणे, लसूण, मिरच्या, डाळ्या आणि जिरं. आता ह्या सर्वांना मी जे मिक्सरला वाटून घेते आणि त्याला फोडणी देण्यासाठी मी जे जिरं, राई आणि कढीपत्त्यानी मी त्याला फोडणी देऊन घेईल आणि चवीनुसार मी मीठ घालून घेईल. आपली नाश्त्याची थाली म्हणजे डोसा आणि उत्तप्पा आणि चटणी अशी झटपट थाली रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही देखील करून बघा. आवडली तर मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाळीदार असे डोसे, उत्तप्पा, आपली चटणी रेडी आहे खाण्यासाठी.